नमस्कार, Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता आपण भेटत आहोत लातूर जीपचे माजी अध्यक्ष, जे भाजप लातूर लोकसभा प्रमुख म्हणून ज्यांच्यावर जिम्मेदारी देण्यात आलेली आहे, जे दोन हजार एक पासून म्हणजे तब्बल बावीस वर्ष उदगीर नगरपालिकेचे नगरसेवक, पाणी पुरवठा सभापती, नंतर युवा मोर्चाचे कार्यकर्ते असे वेगवेगळे पद आणि आता भाजपनं त्यांना लोकसभेचे प्रमुख केलेला असल्यामुळं आपण काल घेतली नांदेड लोकसभेचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची मुलाखत आणि आज योगायोगानं एक सर्वांचे मित्र, युवा नेतृत्व, सर्वांचेच आपले आपले वाटणारे राहुल भैया केंद्रे यांना आपण भेटत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला एकंदरीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता तुम्ही प्रभारी नियुक्ती होऊन जवळजवळ तीन चार महिने झाले, तर काय वाटतं एकंदरीत लातूर जिल्ह्याची परिस्थिती?
लातूर जिल्हा हा खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलात तर सुरुवातीच्या काळामध्ये हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता आणि काँग्रेसचे बरेचसे राज्य पातळीवरचे, देश पातळीवरचे नेतृत्व या लातूरमधनं झालेलं आहे. पण आपण अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलात तर आपल्याला आठवत असेल की या लोकसभा मतदारसंघामधनं पहिल्या खासदार या ठिकाणी रुपाताई पाटील निलंगेकर दोन हजार चारला या ठिकाणी अक्का निवडून आल्या. त्यानंतर मधला खासदार आमचा आला नाही, पण आपण पाहताय की सुनील गायकवाड असतील की सध्याचे विद्यमान खासदार सुधाकरराव शृंगारे असतील की यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने एक घवघवीत विजय या लोकसभा मतदारसंघामध्ये केलेला आहे. खरं पाहिलं तर लातूर जिल्ह्याची रचना जर आपण पाहिली तर या मतदारसंघामध्ये विधानसभा निहाय जर आपण पाहिला तर सध्याची परिस्थिती अशी आहे की सहा लोक विधानसभा मतदारसंघ या लोकसभेअंतर्गत येतात आणि या सहापैकी जवळपास तीन मतदारसंघ ही भारतीय जनता पार्टी सध्याच्या महायुतीकडे आहेत. निलंगा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर करतात, आमचे उदगीर विधानसभेचं प्रतिनिधित्व संजयजी बनसोडे साहेब मंत्री महोदय करतात आणि अहमदपूर मतदारसंघाचं बाबासाहेबजी पाटील करतात. राहिला प्रश्न नांदेड जिल्ह्यामध्ये एक मतदारसंघ येतो, तो मतदारसंघ अपक्ष आमदार त्या ठिकाणी आहेत आणि ते महायुतीमध्ये सध्या तरी नाहीत. आणि दोन मतदारसंघ हे काँग्रेस पक्षाकडे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण आहे.
या परिस्थितीमध्ये जरी मतदारसंघाची रचना असली तरी गाव पातळीवर बूथ लेवलला भारतीय जनता पार्टीनं जे संघटनात्मक बांधणी केलेली आहे त्याच्यामध्ये अतिशय सक्षम पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने या काळामध्ये चांगल्या पद्धतीची बांधणी या ठिकाणी केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की येणारा खासदारसुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा खासदार प्रचंड मताधिक्याने, जेणेकरून आमचं स्वप्न आहे की या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त मताने आमचा लातूरचा खासदार येईल, अशी परिस्थिती सध्या संघटनात्मक रचनेमध्ये आम्हाला दिसते.
गेल्या वेळा किती मतानं म्हणजे लातूरचे शृंगारे निवडून आले होते?
गेल्या वेळा माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जवळपास सहा लाख शहात्तर हजार मतं या ठिकाणी मिळालेली होती आणि साडेतीन लाख मतं काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती आणि जवळपास दोन लाख एकोणऐंशी हजाराचं मार्जिन विजयाचं ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला राहिलेलं आहे. आणि आपण जर हा आलेख पाहिलात, माननीय अक्कांच्या कार्यकाळापासून डॉक्टर सुनील गायकवाड साहेब यांना अडीच लाखाचं मतदान पडलेलं होतं आणि त्याच्यानंतर माननीय शृंगारे साहेबांना या ठिकाणी जवळपास दोन लाख एकोणऐंशी हजार मतं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या पेक्षा जास्त मतं या ठिकाणी मिळाली.
तर गेल्या पाच वर्षात आणि मोदी साहेबांच्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत लातूर जिल्ह्यामध्ये काय काय वेगळं झालं असं तुम्हाला ग्रामीण भागात फिरत असताना दिसून आलं?
खरं तर आपल्याला माहिती आहे, सर्वसामान्याच्या आशीर्वादानं सर्वसामान्य कुटुंबातला अगदी चहा विकणारा माणूस या ठिकाणी देशाचा प्रधानमंत्री पदावर बसल्यानंतर आपण पाहिला देशामध्ये तर आमूलाग्र बदल झालाच, त्याचबरोबरीनं लातूर जिल्ह्यामधलं सुद्धा या ठिकाणी चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणचे खासदार महोदयांच्या माध्यमातून या ठिकाणी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. आपण रस्त्याचं जाळं पाहिलात, आज जिल्ह्यामधल्या सगळ्या तालुक्यामध्ये दहाच्या दहा तालुक्यामध्ये असेल की शेजारच्या नांदेडमध्ये असेल, एकही तालुका असं तुम्हाला भेटणार नाही की त्या तालुक्यामध्ये नॅशनल हायवे गेलेला नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून एक चांगलं रस्त्याचं जाळं या ठिकाणी निर्माण माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गडकरी साहेबांनी केलेलं आहे. रस्त्याचे विका विषय असतील, आपल्याला माहिती आहे की या राज्यामधला बोगीचा कारखाना, रेल्वे कोच फॅक्टरीचा राज्यामधला पहिला कारखाना हा माननीय मोदी साहेबांनी लातूरला दिलेला आहे. आणि या कोच फॅक्टरीला परवाच केंद्र सरकारने जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद परवाच्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी केलेली आहे.
आत्ता हा
पस्तीस हजार कोटी रुपये या ठिकाणी आणि त्या माध्यमातनं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर त्या भागामध्ये आज गेलात, कदाचित आपण गेला पण असाल, लातूर जिल्ह्यामधली जनता जवळपास बऱ्यापैकी गेलेली नाही, पण काही राजकीय सामाजिक कार्यकर्ते प्रवासाच्या निमित्तानं किंवा आपल्यासारखे पत्रकार बांधव तिकडे गेल्यानंतर प्रत्येकजण जाणारा या ठिकाणी अवाक होतोय की हे इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आमच्या लातूरमध्ये झालंय का, जिल्ह्यामध्ये झालंय का, हे पाहिल्यानंतर त्याला खरंच एक अद्भुत चमत्कार त्या ठिकाणी पाहताना आम्हाला या ठिकाणी दिसतोय. एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम माननीय मोदी साहेबांनी याचं भूमिपूजनही केलं आणि लवकरच त्याचं लोकार्पणही होणार आहे. जर कदाचित आचारसंहिता लवकर लागली तर होऊ शकणार नाही, पण कोच फॅक्टरी आता कोच सुद्धा बाहेर पडायला लागलेले आहेत आणि एक विधायक पद्धतीचं काम या ठिकाणी निर्माण झाले. त्याच पद्धतीनं पाण्याच्या बाबतीत सुद्धा लातूर जिल्हा आपण या ठिकाणी देशामध्ये गाजलेला आहे की लातूरनं दुर्दैवानं रेल्वेनं पाणी लातूरला आणावं लागलं, पण आज लातूर जिल्ह्यामधल्या प्रत्येक गावामध्ये जे जे एम मिशनच्या माध्यमातून जलजीवन मिशन ही जी योजना आहे केंद्र सरकारची, या योजनेच्या माध्यमातून जवळपास सहाशे पेक्षा अधिक गावामध्ये या योजनेचं काम चालू आहे. प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ पाणी, नळानं पाणी, मुबलक पाणी, वॉटर फिल्टर असणारं पाणी या ठिकाणी करण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे. रस्त्याचा असेल, पाण्याचा असेल, लाईटच्या माध्यमातून, पंडित दीनदयाल योजनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी ज्या वाड्या वस्तीवर लाईट पोहोचवली न गेली नव्हती देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा, पण आज ते परिपूर्ण करण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. बाकी वैयक्तिक लाभाची योजना, बरेचसे आरोग्याच्या माध्यमातून आपण पाहिलात कोविडसारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यामधली परिस्थिती खूप वाईट होती आरोग्य यंत्रणेची, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून ते पूर्ण यंत्रणा, ऑक्सिजन प्लांट असतील, त्या ठिकाणी ऑक्सिजनचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक तालुक्याला उपजिल्हा अधिक उपजिल्हा रुग्णालयाला सुद्धा ऑक्सिजनचे प्लांट त्यांनी उभा केलेले आहेत. अशा प्रचंड
आपण जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना ग्रामीण जनतेसाठी कोणकोणत्या योजना ज्या की भाजपला मतदान करावं अशा एक पाच सात योजना तुम्ही सांगाव्यात.
कसं जिल्हा परिषद खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या माणसाचा कणा आहे आणि खरं तर ग्रामीण भागातल्या जनतेचा कनेक्ट लोकसभा विधानसभा यापेक्षा जास्तीचा कनेक्ट आमच्या जिल्हा परिषदेसोबत असतो. मग ते पशुवैद्यकीय दवाखाने असतील, आरोग्याच्या यंत्रणा असतील, आपला शाळेच्या असतील. आम्ही बाला उपक्रमाअंतर्गत आपल्याला माहिती आहे की बाला उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यामधल्या जवळपास साडेसातशे शाळा या ठिकाणी अतिशय सुंदर शाळा, अतिशय देखण्या शाळा, परिपूर्ण व्यवस्था असणाऱ्या, भौतिक सुविधा परिपूर्ण असणाऱ्या शाळा बनवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. त्याच बाबतीमध्ये अंगणवाडीच्या माध्यमातून हॅपी होम अंगणवाड्या या ठिकाणी आम्ही राज्यामधला पहिला उपक्रम अंगणवाड्याचं मूल्यांकन करणं, अंगणवाड्याचं अ ब क ड अशा माध्यमातून बायफर्गेशन करून जवळपास अ वर्गाची अंगणवाडी मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यानंतर एकही आपल्या जिल्ह्यामध्ये नव्हती. पण मला सांगताना आनंद वाटतोय की जवळपास अकराशे अंगणवाड्या अ दर्जाच्या आम्ही आणि आमच्या सन्मान्य सभापती राठोडताई यांच्या माध्यमातून केलेला आहोत. आणि त्यावेळेस विशेष करून महाविकास आघाडीच्या सरकारने विरोधी पक्षाच्या जिल्हा परिषदेला या ठिकाणी सन्मानित त्यावेळेस केलेला आहे. त्याच ब त्याचसोबत समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून सुद्धा देशामधलं पहिलं ऑटिझम सेंटर आम्ही दिव्यांग बांधवासाठी केलं आणि त्या ऑटिझम सेंटरचं कौतुक तत्कालीन मंत्री महोदय धनंजयजी मुंडे साहेब यांनी विधानसभेमध्ये आमच्या जिल्हा परिषदेचं कौतुक केलेलं आहे. जवळपास साडेआठ हजार दिव्यांग बांधवांना जिल्ह्यामधल्या आम्ही या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदीजीच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं इक्विपमेंट या ठिकाणी आम्ही लाभार्थ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असं मी सांगत बसलो तर वेळ पुरणार नाही, पण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक विधायक काम या ठिकाणी जिल्हा परिषद शिक्षकांचा सी एम पी प्रणालीचा विषय असेल, जी पी एफचा विषय असेल, डी सी पी एस सारखी योजना दोन हजार पाच नंतर ज्या शिक्षकांची जी पगार कपात व्हायची, दहा टक्केची पगार कपात व्हायची, ते कुठं जात होती कळत नव्हती. पण लातूर जिल्हा परिषद ही पहिली आहे महाराष्ट्रातली की डी सी पी एसच्या स्लिपा आम्ही ऑनलाईन केल्या आणि त्या शिक्षकांना एक पारदर्शक कारभाराचं दर्शन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी घडवलेलं आहे. आणि उपकेंद्रामध्ये खरं तर बऱ्याच ठिकाणी आमच्या नर्सेस राहायच्या, पण आमच्या कार्यकाळामध्ये सर्व उपकेंद्रांना सी एच ओच्या माध्यमातून डॉक्टर देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
तर या सर्व घडामोडीचा विचार करत असताना आणि गेली पाच वर्ष सुधाकररावजी शृंगारे यांनी मी म्हणतो की महाराष्ट्रातल्या बोटावर मोजण्या इतक्या नॉन करप्ट कोणीही म्हणू शकत नाही की एक पैसा घेतला, उलट त्या माणसानं पाच वर्षामध्ये ऑन चेक वेगवेगळ्या माध्यमातून पाच पन्नास कोटीचं डोनेशन दिलं असेल, कोरोनाच्या काळात लोकांना मदत केली असेल. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकशाही असल्यामुळं साधारणतः आणि तुम्हाला तर सगळ्याला गोपनीयता पाळावी लागते, कुणाला तिकीट आहे हे तुम्हाला सांगताही येत नाही, तर साधारणतः इच्छुक किती लोक आहेत?
खरं तर इच्छुकांची संख्या खूप आहे, पण ज्यावेळेस पक्षाकडे जवळपास बारा ते तेरा लोकांनी आपलं या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे, पण शेवटी भारतीय जनता पार्टी ही एक लोकशाही मानणारी पार्टी आहे आणि सर्व कार्यकर्त्यांचा, बूथ लेवलचे कार्यकर्ते असतील, तालुका लेवलचे, जिल्हा लेवलचे, प्रदेश लेवलचे, या सर्व पदाधिकाऱ्याच्या मुलाखती किंवा त्यांच्या मतं भारतीय जनता पार्टीने जाणून घेतलेलं आहे. आणि शेवटी हा पार्लमेंटरी बोर्डाचा या ठिकाणी विषय असल्यामुळे इथं मला हे बोलणं उचित होणार नाही, पण एक मात्र सत्य आहे, भारतीय जनता पार्टी नेहमी जे जे निर्णय घेतलेले आहे तो निर्णय मान्य करून शेवटचा बूथपर्यंतचा कार्यकर्त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये निस्वार्थपणे या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्या निस्वार्थपणे काम केलेल्याचं फलित म्हणून सातत्यानं भारतीय जनता पार्टी विजयाकडे वाटचाल त्याची चालू आहे.
आता राजकारणातले जवळजवळ बावीस वर्ष तुमचे भाजप इकडून तिकडं तिकडून इकडं नाही किंवा आघाडी नाही, तर त्या बावीस वर्षाच्या कारकिर्दीचा अभ्यास करता आणि वडील हे आमदार होते काय, आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही गोपीनाथरावजी मुंडेंचा पुतळा केलाय, मग त्याचं अनावरण हे वेळ मिळणार काय, तर नेमकं त्या पुतळ्याचं अनावरण आचारसंहितेच्या अगोदर व्हावं यासाठी काही प्रयत्न चालू आहेत का प्रशासन अधिकारी काही आडखाटी आणत आहेत?
हो, खरं तर स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या खरं तर प्रेरणा घेऊन आम्ही राजकारणामध्ये काम आजही करतोय, अगोदरपासून करत आलेलो आहोत. आणि मला खरं तर भाग्य लाभलं म्हणणार नाही, पण खरं तर स्वर्गीय मुंडे साहेबांचं या ठिकाणी स्मारक, मुंडे साहेबाचा पूर्णाकृती पुतळा, तोही महाराष्ट्र राज्यामधला प्रशासनाचा पहिला पुतळा या ठिकाणी मला बनवता आला, त्याचा एक मनस्वी आनंद आहे.
लाभलं लाभलं म्हणणार हा.
कारण हे नेतृत्व सर्वसामान्य माणसाला प्रेरणा देणारं नेतृत्व आहे. सर्वसामान्य कुटुंबातून या माणसाची वाटचाल झालेली आहे, ते देशाच्या केंद्रीय मंत्रिपदापर्यंत या माणसाने मजल मारलेली आहे. आणि अशा माणसाचा पुतळा या ठिकाणी, तेही त्यांचे मित्र असलेले स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब त्यांच्या शेजारी व्हावं असं एक मला वाटलं. आणि सर्व सभागृहानं, ते भारतीय जनता पक्षाचे सदस्य असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेने असतील, या सगळ्या सदस्यांनी स्वतःचा शेषनिधी जमा करून या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आज ते या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. काही टेक्निकल गोष्टीच्या अडचणी होत्या, एक साईडला कंपाऊंड वॉलची अडचण होती, काही ठिकाणी आणखीन एक दोन टेक्निकल गोष्टीच्या अडचणीमुळे त्याला थोडा विलंब झाला, पण पुतळा आज त्या ठिकाणी आलेला आहे, काम त्याचं परिपूर्ण झालेलं आहे. आणि मला वाटतं आमची इच्छा आहे की या राज्याचे मुख्यमंत्री असतील, केंद्रातले मंत्री महोदय असतील, पक्षाचे नेतृत्व असतील, इतर पक्षाचे त्यांच्यावर प्रेम करणारे मान्यवर असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्यदिव्य सोहळा या ठिकाणी पार पडावा. त्यामुळेच हा थोडा विलंब होतोय, पण लवकरच त्याचं या ठिकाणी लोकार्पण होईल असं मला अपेक्षा आहे.
आता मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग वाढत चालली, त्यामुळं निष्ठावान जुने कार्यकर्ते काय आम्ही काय सतरंजाच उचलाव्या का? कारण बावीस वर्षाचा कार्यकर्ता उपाशी आणि मागून आलेला तुपाशी ही एक प्रतिमा बनत चालली. यावर अनुभवातनं तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
नाही नाही, भारतीय जनता पार्टीचा सुरुवातीपासून विचार राहिलेला आहे, आहे तसा घ्यायचा आणि पाहिजे तसा त्याला बनवायचा.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विचार राहिलेला आहे. नेहमी आमच्या आदरणीय नागनाथांना सुद्धा आपल्या मनोगतातून सांगायचे की पाहिजे आहे, आहे तसा घ्यायचा आणि पाहिजे तसा त्याला बनवायचा. त्याच पद्धतीनं आपल्याला माहिती आहे, परवाचंच मी उदाहरण आपल्याला सांगू इच्छितो. बऱ्याच कार्यकर्त्यांना वाटत होतं की अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा प्रवेश होतोय आणि नवख्या माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते, असं बऱ्याच जणाच्या कार्यकर्त्याच्या मनात शंका या ठिकाणी निर्माण होत होती. पण भारतीय जनता पार्टी कधीच कुठल्या सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय करत नाही. भारतीय जनता पार्टीनं निर्णय घेतला. एका बाजूला अशोकरावजी चव्हाण साहेबांची गरज त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये होती, तर दुसऱ्या बाजूला गोपछडे साहेबासारख्या एक सर्वसामान्य माणसाला कदाचित स्वप्नात सुद्धा कधीच विचार त्या माणसाने केला नसेल, अशा माणसाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं दोघांनाही खासदार बनवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून जर भारतीय जनता पार्टीचं रूप आणखी विस्तारित करायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की काही ठिकाणी असे प्रयोग करावे लागतात आणि त्यामुळेच आज आपण पाहताय झारखंडसारख्या ठिकाणी, त्रिपुरासारख्या ठिकाणी, त्रिपुरामध्ये तर डाव्यांचं सातत्यानं विचारसरणी राहिलेली आहे, पण त्या त्रिपुरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बूथवर थांबायला कार्यकर्ता नव्हता, विधानसभेच्या उमेदवार घ्यायचा नाहीत, लोकसभेला उमेदवार मिळायचे नाही, अशी परिस्थिती होती. पण आज दहा वर्षापासून पाहतोय की बाहेरचेही लोक काही चांगले कर्तृत्ववान लोक घेतल्यामुळे त्रिपुरासारखे राज्य, मणिपूरसारखे राज्य आज भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. मला वाटतं की हीच एक दृष्टिकोन ठेवून भारतीय जनता पार्टी काम करत असते. कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय न होऊ देता त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अशा नेतृत्वाला घेण्याचं काम या ठिकाणी करत असते.
शेवटचा प्रश्न की अशोकराव चव्हाणांनी भाजपत प्रवेश केला, जुने जाणते मुरब्बी बसवराज पाटलांनी प्रवेश केला, याचा पक्षाला लातूरला तुमच्या लोकसभेत, शेजारच्या लोकसभेत, धाराशिवमध्ये, बीडमध्ये काही फायदा होईल का? आणि तुमच्या प्रयत्नामुळं काही आणखीन आगे आगे देखिए होता है क्या, असं काही आहे का?
निश्चितच या ठिकाणी माजी मंत्री बसवराजजी पाटील मुरुमकर साहेब, आपण त्यांची ओळख जरी काँग्रेसमध्ये असले तर एक सुसंस्कृत आणि अतिशय नम्रता असणारं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही ज्या ज्यावेळेस त्यांना भेटलोय सामाजिक, राजकीय या ठिकाणी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं, तर अतिशय नम्रता असणारं व्यक्तिमत्व जे की समाजापुरतं मर्यादित नाही, समाजाच्या पुढे जाऊन आज तर निश्चित स्वरूपानं लिंगायत समाज अगोदर आमच्यासोबत आहेच, पण त्यांच्या रूपानं आणखीन वाढणार आहे, पण इतरही समाजामध्ये त्यांचा फायदा होणार आहे, कारण प्रचंड या ठिकाणी संपर्क असणार आहे आणि कामाची पद्धतसुद्धा अतिशय चांगली मुरुमकर साहेबाची असल्यामुळे जवळपास धाराशिव असेल, सोलापूर असेल, आमचं लातूर असेल, शेजारचं नांदेड असेल, या जिल्ह्यामध्ये मुरुमकर साहेबाचा फायदा आम्हाला होणार आहे. आणि एक चांगलं नेतृत्व भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणखीन ह्या जिल्ह्यामध्ये भक्कम या ठिकाणी होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीची आपण रचना पाहताय, एक चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम
तुम्ही काही असे प्रयत्न करताय का की अजून कोण हा कोण येतील का?
शंभर टक्के शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये बघा खूप असे प्रवेश होणार आहेत. पण मी आपल्या चॅनलच्या वतीनं सांगणं मला वाटत नाही संयुक्त नाही, आमच्या बूथपासून, आमच्या उदगीरपासून तर ते देशापर्यंत असे बरेचसे प्रवेश या ठिकाणी होणार आहेत. एक चांगल्या पद्धतीचं काम, रचना या ठिकाणी आमची परिपूर्ण झालेली आहे. सर्व प्रशिक्षण झालेले आहेत, बूथ लेवलच्या आमच्या कमिट्या झालेल्या आहेत, अकरा लोकांची आमची कमिटी झालेली आहे. त्याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख आमची निर्माण केलेले आहेत. सुपर वॉरियरची टीम प्रत्येक मतदारसंघात जवळपास शंभर कार्यकर्त्यांची सुपर वॉरियरची टीम की जे सोळा सोळा अठरा अठरा तास या ठिकाणी काम करत आहे. लोकसभेचे विस्तारक असतील, विधानसभेचे विस्तारक असेल, सगळं आमचं पार्टी म्हणजे परिवार आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष, पालक यांच्यापासून तर ते सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रचंड मेहनत घेत आहेत. हे कोणी एकटा मेहनत घेतोय अशातला भाग नाही, सगळं या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आम्हाला काम करायचे. हा जिल्हा परत एकदा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला. आज आमच्या राज्य पातळीवर ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची चर्चा होती, एकेकाळी नागपूर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणाय म्हणला जायचा, चंद्रपूर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला म्हणला जायचा. पण या दोन्हीच्या बरोबरीत किंवा या दोन्हीच्या पुढे आज लातूर जिल्ह्याची या ठिकाणी ओळख त्या ठिकाणी प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं स्वप्न आहे, हे महाविजयाची लढाई आहे लढाई आहे आणि एकावन्न टक्क्याची लढाई त्यांच्या स्वप्नानुसार आम्हाला पूर्ण करायची आहे. आज त्यांच्यापासून आज आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब महिन्यामधले फक्त दोन दिवस आपल्या घरी जातात आणि सातत्यानं या ठिकाणी पूर्ण राज्याचा प्रवास करतात. त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही सर्वजण कार्यकर्ते प्रवास करत आहोत. परत एकदा या जिल्ह्यामध्ये आदरणीय संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब असतील, आदरणीय रमेश आप्पा कराड असतील, अभिमन्यू भाऊ पवार असतील आणि आमचे पालक दिलीपराव मालक देशमुख जिल्ह्याचे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा लातूरचा खासदार या ठिकाणी भरघोस मताने मागच्या वेळेसपेक्षा अधिकच्या मताने आम्हाला या ठिकाणी विजयी करायचे असं आमचं स्वप्न आहे.
राहुल गोविंदराव केंद्रे, कारण अण्णा म्हणजे सगळ्याशी प्रेम, माणुसकी आणि ममतेनं वागणारे आणि बाप से बेटा सवयी म्हटल्यासारखं तुम्ही सकारात्मक विचारानं कुणाबरा किरकिर नाही, राग नाही, भांडण नाही. आणि हे फार अवघड, प्रमुख होणं लई सोपं आहे. काटेरी मुकुटापेक्षा जिल्हा परिषदचा अध्यक्ष लई बरा. इकडं पुलची टाल नाही, तिकडं अंकत झालं नाही, हे सगळे सर्कस अहोरात्र परिश्रम घेऊन तुम्हाला करावी लागणार आहे. आपल्याला आपले अनुभव, वडिलांची शिकवण, पक्षाच्या नेतृत्व, सगळ्या सहकार्यामुळं तुम्हाला लोकसभेला चांगलं यश मिळो. आणि तुम्ही घाईत असताना मी आजारी म्हणून बघायला आलात तुम्ही, पण मी थोडं रेस्ट करत होतो आणि आपण मुलाखत दिलात त्याबद्दल तुमचं, आमचे मित्र काय राठोड साहेब असतील, पाटील साहेब असतील, आपण सर्वजण आलात, आपली मुलाखत दिलात आणि आपल्याला यश मिळावं, आपलं प्रेम जनतेबरोबर Marathwada Netaवरही राहावं हीच आपल्याला विनंती करून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय.